कालरात्रीचं रूप ऐकूनच शत्रूचा भीतीने थरकाप उडतो आणि हा अध्याय आपल्याला तिचं सामर्थ्य दाखवतो. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज नवरात्रीचा 7वा दिवस आणि आज आपण कालरात्रि देवीची पूजा करतो. देवीचं हे रूप अत्यंत भयंकर असलं तरी कल्याणकारी देखील आहे. हिच्या उपासनेने भक्तांना संकटांवर मात करण्याची ताकद मिळते. महिषासुराचे सेनापती चंडमुंड यांचा वध झाल्यानंतर शुंभ निशुंभ क्रोधाने पेटून उठले आणि त्यांनी आपली सर्व सेना देवीवर सोडली. तेव्हा देवीने एक अत्यंत क्रोधी रूप धारण केले, कालरात्री. तिच्या नेत्रातून ज्वाळा निघत होत्या, श्वासातून प्रलय काळ निर्माण होत होता आणि तिच्या एक सिंह गर्जनेने संपूर्ण आकाश दुमदुमून गेले. देवीने राक्षसांच्या लाखो दैत्यांचा संहार केला. तीव्र युद्धात शत्रूवर झडप घालून देवी रणांगणात उभी राहिली. अखेरच्या युद्धात देवीने शुंभ निशुंभचा वध केला. त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण दानव सैन्य भयभीत होऊन पळून गेलं आणि पृथ्वीवर पुन्हा एकदा शांती प्रस्थापित झाली. या अध्यायात देवीचं रूप आपल्याला शिकवतं की संकट कितीही भयानक असलं तरी श्रद्धा आणि धैर्याने त्याच्यावर आपल्याला विजय मिळवता येतो. आज आपण पाहिला सप्तशतीचा 11वा अध्याय, जिथे कालरात्रि देवी शत्रूंवर विजय मिळवते. उद्या आपण पाहणार आहोत सप्तशतीतील 12वा अध्याय, जिथे देवी विजयाच्या जवळ पोहोचते. हा अध्याय नक्की ऐका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.